नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि 11,000 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 1 कोटी 65 लाख रुपये वर्ग करण्यात आलेले आहे आणि तुमच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार आहे तर या संदर्भातील माहिती सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्या लाभार्थ्यांना विनंती असेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 27 नोव्हेंबर पासून कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होताना दिसून येतात. तर याच्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की जवळपास 4 जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर आज सुद्धा आपण या योजनेतील महत्त्वाचा अपडेट बघत आहोत आणि मला असं दिसून आलं की असा एक जिल्हा आहे की त्या ठिकाणी जवळपास 11,000 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 1 कोटी 65 लाख रुपये जमा झालेले आहे. आणि मित्रांनो, ही माहिती फक्त यासाठी आपल्याला देत आहे की आपण अपडेट असलं पाहिजे की या जिल्ह्यामध्ये एवढे पैसे जमा झालेले आहे आणि आपल्या जिल्ह्यात हे पैसे का जमा होत नाही, तर यासाठी नेमकं आपल्याला काय करावं लागेल, म्हणून आपल्याला ही सगळी अपडेट मी रोजच देत आहे. विशेष म्हणजे आता 4-5 महिन्यापासून या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, म्हणून अनेक लाभार्थी विवंचनेमध्ये आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या खूप त्रास होत आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर पैसे मिळावे, त्यांच्या खात्यावर या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आपण प्रयत्नरत आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ फक्त पूर्ण बघा, आपण डिटेल माहिती बघूया आणि त्यानंतर नेमकं आपण काय केलं पाहिजे तर ते पण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही बातमी आहे ती अहिल्यानगर मधली आहे. अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे, अगोदरचा अहमदनगर जिल्हा होता, त्याचं नाव बदलून अहिल्यानगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्याची फक्त आपल्याला माहिती थोडी घ्यायची आहे, अपडेट घ्यायची आहे की इथल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे कसे जमा झालेले आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने Sanjay Gandhi Niradhar Yojana, तसेच श्रावणबाळ वृद्धकाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशा अनेक योजनांचा उल्लेख आपल्याला करता येईल. या योजना या घटकांसाठी खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. काही ठराविक रक्कम प्रत्येक महिन्याला या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. अगदी याच योजनेच्या अनुषंगाने बघितले तर विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून सप्टेंबर 2024च्या शेवटपर्यंत संगमनेर तालुक्यातील जवळपास 11,614 लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जवळपास 1,65,20,100 रुपये वर्ग करण्यात आल्याची महत्त्वपूर्ण माहिती संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ही जी काही बातमी आहे तर अहिल्यानगरमधील जे काही संगमनेर तालुका आहे तर तिथली आहे आणि संगमनेर तालुक्यामधील जवळपास 11,614 जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर जवळपास 1 कोटी 65 लाख रुपये वर्ग करण्यात आलेले आहे, जमा करण्यात आलेले आहे. आणि अशा प्रकारची माहिती जे काही नवीन आमदार झालेले आहे त्या ठिकाणचे अमोल खताळ तर यांनी ही माहिती माध्यमांना दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार व राज्याचे माजी महसूल व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अमोल खताळ यांच्यावर संगमनेर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी टाकलेली होती. तर बघा या ठिकाणी आपल्याला हे दिसून येईल की या ठिकाणी अमोल खताळ हे जे काही आमदार आहे तर त्यांच्यावर संजय गांधी निराधार योजनेची जबाबदारी टाकण्यात आलेली होती. त्यानुसार प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अशाच प्रकारच्या आमदारावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा करण्यासंदर्भातील जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे तर मित्रांनो आपल्याला एवढी माहिती घ्यायची आहे की आपल्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेची जबाबदारी ही कोणत्या आमदारावर सोपवण्यात आलेली होती. तर त्या आमदाराचं एकदा जर आपल्याला नाव माहिती झालं तर आपल्याला त्याला भेटता येईल आणि आमच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे का जमा झालेले नाहीत याची सुद्धा शहानिशा करता येईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी अमोल खताळ यांच्यावर संजय गांधी निराधार योजनेची जबाबदारी सोपवलेली होती. त्यामुळे त्यांनी चांगलं असं काम केलं आणि जे लाभार्थी अनेक महिन्यापासून वंचित होते या योजनेसाठी त्यांच्या खात्यावर आज त्यांनी पैसे जमा करून देण्यासंदर्भात महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. व खताळ यांनी संगमनेर तालुक्यातील वृद्ध निराधार तसेच गरीब, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता बंधू भगिनींना या सगळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी गावागावामध्ये शिबिरांचे आयोजन केले होते. या आमदारांनी संगमनेर तालुक्यामध्ये या संदर्भात विविध शिबिरे सुद्धा याच्या अगोदर घेतलेली आपल्याला दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. आता या ठिकाणी बघा की कोणत्या योजनेचे किती लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर बघा, सप्टेंबर 2024 अखेर संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जाती या प्रवर्गातील जवळपास 620 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 9,22,000 रुपये जमा झालेले आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जमाती.
जवळपास 265 लाभार्थ्यांना 3,99,000 रुपये मिळालेले आहे. म्हणजे त्याच संगमनेर तालुक्यातील ही घटना आहे की या ठिकाणी SC ST जे काही कॅन्डिडेट आहे, लाभार्थी आहे संजय गांधी निराधार योजनेचे, तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर पुढे बघा, श्रावणबाळ गट ब सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना सर्वसाधारण या प्रवर्गातून 5379 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 80,83,500 रुपये वर्ग करण्यात आले. त्याचबरोबर श्रावणबाळ गट ब सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत अनुसूचित जाती या प्रवर्गातील 685 लाभार्थ्याच्या बँक खात्यात 10,27,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. बघा या ठिकाणी सुद्धा हे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि अशाच प्रकारची आकडेवारी सुद्धा खाली या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या बातमीवरून एक क्लिअर होईल किंवा स्पष्ट होईल की आता जे काही स्थानिक पातळीवरचे आमदार आहे, म्हणजे होऊ शकते आपल्या तालुक्यामधील जे काही आमदार होते ज्यांच्यावर संजय गांधी निराधार योजनेची जबाबदारी सोपवण्यात आलेली होती, तर ते आमदार नेमके कोणते आहे तर त्यांची माहिती गोळा करा आणि माहिती गोळा केल्यानंतर आपला प्रश्न ज्यांना ज्यांना शक्य होतंय ते जाऊन त्या आमदारांना भेटा, त्यांना माहिती द्या की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहे ते जवळपास 4 ते 5 महिन्यापासून आम्हाला मिळालेले नाही, त्यामुळे ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा. त्यामुळे होऊ शकते की आपण त्यांना भेटल्यानंतर आपल्याही खात्यावर हे पैसे लवकरात लवकर जमा होऊ शकतात, कारण ते मंत्री महोदय संबंधित योजनेचा फॉलोअप घेऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट मला ही सांगायची मित्रांनो की आपल्याला अजून दुसरीकडे म्हणजे तहसील कार्यालयामध्ये जाता येईल. तहसीलमध्ये जाऊन जर आपण या संदर्भात चौकशी जर केली तर तिथे सुद्धा आपल्याला हे पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती लगेच मिळणार आहे. त्यामुळे आता चिंता करत बसू नका आणि वेळही घालू नका. तहसीलला भेट द्या किंवा संबंधित आमदार साहेबांना भेट द्या, म्हणजे ते सुद्धा आपली मदत करू शकणार आहे आणि आपल्याही खात्यावर या योजनेचे पैसे लगेच जमा होणार आहे. शेवटी गव्हर्नमेंटला या योजनेचे पैसे द्यावेच लागणार आहे, त्यामुळे चिंता करू नका, फक्त वेळ जाणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहे तर त्यांचा शपथविधीचा कार्यक्रम हा 5 डिसेंबरला सायंकाळी होणार आहे. त्यामुळे 5 डिसेंबरला हा कार्यक्रम झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याला अधिकृत मुख्यमंत्री मिळणार आहे आणि 6 डिसेंबर पासून विविध योजनांचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी सुरुवात होणार आहे. आणि त्यानुसार होऊ शकते की 6 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान या योजनेअंतर्गत अगोदर 1500 रुपयाचा जो काही महिना मिळत होता आपल्याला, तर त्याच्यामध्ये वाढ करून तो 2100 रुपये करण्याबाबतचा GR सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे हा GR लगेच पब्लिश होणार आहे 15 तारखेपर्यंत. त्यामुळे आता सध्या तरी आपल्याला प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये मिळत जातील. त्यामुळे अगोदर सांगितलेल्या ज्या काही दोन गोष्टी आहेत तर त्या करणे अतिशय गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.